नमस्कार, मी पूजा आणि माझ्या cook with Pooja चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडीच्या विशेष भागांमध्ये मटर पनीर कसा बनवायचा तो बघणार आहोत. या सीझनमध्ये खूप स्वस्त मटर मिळतो म्हणून आज आपण ही रेसिपी बघत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मटार उकडून घ्यायचे किंवा मटार हलकेसे बॉईल करून घ्यायचे. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घालणार आहे. आणि जर तुम्ही बॉइल्ड मटार घेतले तर ही स्टेप स्किप केली तरीही चालेल. पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि 1 कप मटार मी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. अगदी पूर्णपणे शिजवायचे नाहीत, फक्त 70 ते 80% मटार शिजवायचे. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घेतलेला आहे आणि तूप छान गरम झालं की यामध्ये मी अर्धा पाव म्हणजे 125 ग्रॅम पनीरचे तुकडे घेतलेले आहेत आणि तेही छान मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे किंवा रोस्ट करून घ्यायचे. खूप जास्त भाजत बसायचं नाही, पनीरचा जो सॉफ्टनेस आहे तो तसाच शिल्लक राहायला पाहिजे. वरून फक्त हलकासा रंग येईपर्यंत पनीर रोस्ट करून घ्यायचं. आणि नंतर इथे मी एका बाउलमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्या कोमट पाण्यामध्ये हे पनीरचे जे भाजलेले पीस आहेत ते आपण काढून घेणार आहोत. कोमट पाण्यात घातल्यामुळे पनीर एकदम असं रबरी होत नाही, त्याचा सॉफ्टनेस अगदी तसाच राहतो. पुन्हा मी तोच पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलंय आणि तेलामध्ये एक छोटासा पीस बटर घातलेला आहे. त्यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. खड्या मसाल्यांमध्ये 2 लवंग, 2 ते 3 काळी मिरी, 1 तेजपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. छान भाजल्यानंतर 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. मोठ्या साईजचे चिरलेले आहेत, जास्त बारीक काय केलेले नाहीयेत मी. भाजून घ्यायचे. हलकेसे भाजत आल्यानंतर यामध्ये मी 1 इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्यात. कांदा भाजत भाजत लसूण आणि आलंही भाजून घ्यायचं. कांदा भाजल्यानंतर यामध्ये मी 2 मोठ्या साईजचे पिकलेले टोमॅटोचे काप घातलेले आहेत, तेही छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आता ही जी आपण ग्रेव्ही करतो त्यामध्येच कोथिंबीर घातली तर भाजीची आपल्या किंवा आपल्या जो ग्रेव्ही असते त्याची चव अजून वाढते.
टोमॅटो चांगला शिजवण्यासाठी किंवा न करपता शिजण्यासाठी यामध्ये इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून छान आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटेपर्यंत हा जो आपला बेस आहे तो आपण शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला टोमॅटो खूप छान मॅश होतोय. आता आपण गॅस बंद करायचा आणि हलका थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आणि या सगळ्या साहित्याची एक छान पेस्ट करून घ्यायची किंवा ग्रेव्ही करून घ्यायचा. मटर पनीरच्या ग्रेव्हीचा जो बेस असणार आहे तो तयार आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. त्यासाठी इथं मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपली जी तयार ग्रेव्ही आहे ती आपण ऍड करणार आहोत आणि छान स्टर करायची. लो टू मीडियम गॅसवर ठेवायचं, नाहीतर कढईला आपली ग्रेव्ही चिकटली जाते आणि करपेल, म्हणून गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आणि 2 मिनिट फक्त हलवून घ्यायचे, कारण की आपली ग्रेव्ही ऑलरेडी शिजलेली आहे. यामध्ये आता काही पावडर मसाले घालणार आहे. यामध्ये मी आता 1 चमचा लाल तिखट घालणार आहे, जे काश्मीरी लाल तिखट असतं ते, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, साधारण 1 चमचा जो घाटी लाल मसाला असतो तो घालणार आहे. आणि सगळे पावडर मसाले पुन्हा या ग्रेव्हीमध्ये भाजून घ्यायचे छान. हे बघा, एकदा तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले भाजले गेलेले आहेत. जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे तर त्या पद्धतीने तुम्ही पाणी वापरू शकता. आणि मी इथे कोमट पाणी वापरलेलं आहे. कोमटच पाणी वापरायचं जेणेकरून आपल्या भाजीची जी टेस्ट असते ती कमी होत नाही. त्यामुळे इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी वापरणार आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी कमी किंवा जास्त हवी आहे, थोडीशी भाजी दाटसर हवी असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी कमी जास्त करू शकता, पण पाणी गरम करून घ्या. आपल्या ग्रेव्हीला किंवा आपल्या बेसला छान उकळी आली आहे. यामध्ये आपण आता हे उकडलेले मटार घालणार आहोत. आणि पुन्हा जे आपले तळलेले पनीरचे तुकडे आहेत तेही घालायचे.
चवीनुसार मीठ ऍड करायचं आणि त्यानंतर पुन्हा 4 ते 5 मिनिट फक्त लो हीटवर शिजू द्यायची. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी चुरून घातली. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तीही तुम्ही इथे या स्टेजला ऍड करू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी वापरलेली नाहीये. तर तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा. तर तयार आहे आपला ढाबा स्टाईल किंवा विंटर स्पेशल मटर पनीर. तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन एका रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.